मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राला आणि मराठवाड्याला अवकाळी पावसाने झोडपलं हे आपण चित्र मागच्या कित्येक दिवसापासून पाहत आहोत. मे महिन्यामध्ये पावसाळ्यासारखा पाऊस पडावा हे आपल्यासाठी एक दिवा स्वप्न आहे. म्हणजे आपण स्वप्नातही ज्या गोष्टीचा कधी विचारही केला नसेल ती गोष्ट आपल्याला अनुभवायला मिळाली. अगदी मान्सून येतोय येतोय म्हणत असताना मान्सूनच्या तोंडावरती आणि मे महिन्याच्या शेवटच्या पंधरवाड्यामध्ये एवढा मुसळधार पाऊस पडावा की पावसाळ्याने सुद्धा लाजावं अशा पद्धतीची परिस्थिती आपण अनुभवली. आणि आपण हेही अनुभवलं की महाराष्ट्रातल्या बहुतांशी शहरामध्ये रस्त्यावरतून नदी वाहते का काय अशी परिस्थिती, अशी पूरपरिस्थिती आपण सगळीकडे अनुभवली. आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या शहरामध्ये खूप बिकट परिस्थिती आहे, परंतु आपण जर थोडंसं मागे वळून पाहिलं तर जवळपास highways वरती सुद्धा पूरपरिस्थिती असलेले चित्र आणि व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे शहरात तर होतीच परिस्थिती तशी, परंतु आता highways वरती सुद्धा पाणी साचावं हे कुठंतरी नियोजनाच्या अभावामुळे झालेलं आहे असं मला वाटतं. आपण रस्ते करताना जे काही नियोजन करत आहोत त्यामध्ये खूप मोठी गंभीर चूक ही व्हायला लागलेली असं मला वाटतं. रस्ते असतील, नाले असतील, हे करताना आपण सांडपाण्याचा तर विचार करतो, शहरामध्ये सांडपाण्याचा करतो, highways वरती सांडपाण्याचा विचार करण्यासारखं काही नाही, परंतु हे नक्की आहे की निसर्गाचा विचार आपण करत नाही आहोत रस्ते करताना आणि नाली करताना. आणि याचाच परिणाम किंवा याचंच फळ कुठंतरी या सगळ्या परिस्थितीच्या रूपाने आपल्याला अनुभवायला मिळत आहे. विचार करा की उन्हाळ्या दिवसामध्ये पडलेल्या पावसामुळे आपली अशी परिस्थिती झाली आहे. अजून आपल्याला संपूर्ण पावसाळ्याला सामोरं जायचं आहे. जर का पावसाळ्यामध्ये अशाच पद्धतीचा किंवा याच्यापेक्षा जर मुसळधार पाऊस झाला तर आपली अवस्था काय होईल याची आपण कल्पनाच न केलेली बरी. आपण मुंबईला तुंबताना अनुभवलेला आहे, अनेकदा अनुभवलेला आहे, परंतु आता छोटी छोटी शहरंसुद्धा तुंबत आहेत याचा नवीन अनुभव आपण घेत आहोत. कुठेतरी मला असं वाटतं की याला सिमेंटचे रस्ते कारणीभूत असावेत, कारण सिमेंटचे रस्ते करताना काठोकाठ रस्ते केले जातात, पाणी मुरण्याची आणि झिरपण्याची प्रक्रियाच बंद होऊन जाते आणि मग वरतून पाणी वाहायला सुरू होतं. हे आपण highways वरती आज अनुभवत आहोत. आणि पूर्वी काय होतं की highways हे ज्या पद्धतीचा चढ उतार रस्त्याला आहे त्या पद्धतीने केले जायचे, ज्याला कॉन्टूर म्हटलं जातं इंग्रजीमध्ये, की जसे चढ उतार आहेत त्या पद्धतीने काम करणं, कॉन्टूरप्रमाणे काम करणं अशी प्रक्रिया आहे. परंतु या जे काही आपलं एक विकासाचं मॉडेल आहे याच्यामध्ये रस्ते डोंगर खोदून एका लेवलला करण्याचा प्रयत्न हा झालेला आहे, जेणेकरून लोकांना जाणं येणं हे सुकर व्हावं आणि वाहनांचा वेग मंदावू नये, तो व्यवस्थित राहायला पाहिजे, तो मेंटेन राहायला पाहिजे. याच्यासाठी अनेक ठिकाणी आपण पाहिलं आहे की छोटे मोठे डोंगरं, मोठमोठे सुद्धा डोंगरं खोदून रस्ते केले गेलेले आहेत आणि एक रस्त्याचा समतोल साधण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु याच्यामध्ये निसर्गाचा समतोल ढळत चाललेला आहे. हे रस्ते करणाऱ्या लोकांना लक्षात आलेलं नाही. आपण नितीन गडकरी यांचं खूप कौतुक करतो की त्यांनी खूप चांगले चांगले रस्ते आपल्याला दिलेत आणि दिलेतही, आपण ते नाकारू शकत नाही. परंतु जेव्हा आपण चांगल्या कामाचं कौतुक करतो तेव्हा त्यांच्या उणिवांवरती आपण टीकाही करण्याचं धारिष्ट्य दाखवलं पाहिजे. असं नसतं की फक्त चांगलं असलं की चांगलं चांगलं म्हणायचं आणि जे चुकलं त्याला झाकून ठेवायचं, असं होत नसतं. नितीन गडकरी यांच्या या रस्त्याच्या महत्त्वाकांक्षी आणि आघाशी म महत्त्वाकांक्षेपोटी निसर्गाची किती मोठी हानी झाली, किती मोठा ऱ्हास झाला याच्याकडे मात्र सोयीस्करप्रमाणे दुर्लक्ष केलं चाललेलं आहे. अगदी त्यांच्या मंत्रालयाकडनं किंवा सरकारकडनंच नाही तर नागरिकांकडनंही दुर्लक्ष केलं चाललं आहे. माणसाचं काय असतं की माणूस जर एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडला तर मग त्याच्या अवगुणांकडे तो दुर्लक्ष करतो. तसंच काहीतरी देशाच्या मध्ये नितीन गडकरी यांच्या बाबतीत झालेलं आहे. अर्थात नरेंद्र मोदींच्या बाबतीत तर झालेलंच आहे, परंतु नितीन गडकरींच्या बाबतीत सुद्धा हे झालं आहे की त्यांच्या सगळ्या अवगुणांकडे आपण दुर्लक्ष करतो. मोठमोठी झाडं त्यांनी रस्ते करण्याच्या नादामध्ये तोडली. आपण सगळ्याच रस्त्यांवरती पाहिलं ना, आज एक भयान उन्हाळ्यामध्ये तर एक भयान म्हणजे विरक्ती जाणवल्यासारखी त्या रस्त्यांवरतून प्रवास करताना आपल्याला जाणवते आणि पावसाळ्यामध्ये सगळीकडे पाणी साचलेलं आपल्याला दिसतं. सिमेंटचे रस्ते करण्यामागची जी मूळ संकल्पना ही होती की डांबराचे रस्ते हे दर्जेदार होत नाहीत, त्याच्यामध्ये खड्डे पडतात आणि ते खड्डे पडल्यामुळं त्याची क्वालिटी मेंटेन राहत नाही, सतत काम निघतं. सिमेंटचा रोड एकदा केला की मग पाच पंचवीस वर्ष पन्नास वर्ष बघण्याचं काम नाही, अशा मानसिकतेपोटी हे सिमेंटचे रस्ते केले गेले. परंतु या ही झाली एक बाजू. याची जी दुसरी बाजू आहे की सिमेंटचे रस्ते केले म्हणजे मग पाणी मुरणं वगैरे हे सगळेच विषय बंद झाले आणि त्याच्यावरून फक्त वाहतं पाणी, कारण सिमेंटचं वैशिष्ट्यच आहे ना की सिमेंट ज्या कॉन्क्रिटीकरण आपण करतो तेव्हा पाणी मुरण्याची झिरपण्याची प्रक्रिया ही बंद होऊन जाते आणि म्हणून ते रस्ते टिकतात. ज्या रस्त्यांमध्ये पाणी मुरतं, झिरपतं, जिथं संधी असते तिथल्या रस्त्यांना पाणी साचणं आणि खड्डे पडणं ही प्रक्रिया आलीच आणि ती प्रक्रिया जवळपास सगळीकडे आता बंद झालेली आहे. शहरामध्ये तर अशी अवस्था आहे की नाल्या तुंबल्या म्हणून आपण महापालिकेकडे दुर्लक्ष म्हणजे महापालिकेवरती टीका करतो. पण मला सांगा, आता असा जर अवकाळी पाऊस आला असेल, ज्या काळामध्ये नेमकं महानगरपालिकेच्या प्रशासनाने नाल्या काळा म्हणजे स्वच्छ करून पावसाळ्यासाठी तयार ठेवणं गरजेचं होतं, त्याच काळामध्ये पाऊस पडला. मग अशा वेळेस महापालिकेला सुद्धा मर्यादा येतात. परंतु खरं कारण हे आहे की नागरिक ठीक आहे, महापालिकेची जबाबदारी आहे, त्याच्यावरती आपण टीका करू शकतो. महापालिकेच्या प्रशासनाकडे लक्ष ठेवण्याची जबाबदारी आपण पुढाऱ्यांना दिलेली असते, त्यांच्यावरती आपण टीका करू शकतो. परंतु नागरिक म्हणून आपल्या जबाबदारीचं काय? तुम्ही सगळ्यांनी जर तुमच्या भागामध्ये थोडंसं रस्त्याच्या कडेला जर लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येकाने त्या नालीवरती पायऱ्या तरी बांधलेल्या आहेत, त्याच्यावरती फरशा तरी टाकलेल्या आहेत, त्याच्यावरती बेड तरी करून घेतलेला आहे कॉन्क्रीटचा, आणि त्या नालीमध्ये रस्त्यावरचं पाणी नालीत जाण्याचा जो मार्ग आहे तोच मार्ग जवळपास प्रत्येकाने आपण बंद करून ठेवला आहे. कारण उघडी नाली नको, डास होतात, घाण वास येतो, नाही का? मग आता ते जर आपल्याला हवं असेल तर मग हे थोडंसं आपण आता सहन केलं पाहिजे. रस्त्यावरचं पाणी नालीत जाईल कसं? रस्त्यावरचं पाणी जर नालीत नाही गेलं तर ते रस्त्यावरूनच वाहणार आहे. हा साधा विषय आहे. आणि आपल्याला पायऱ्या का हव्या आहेत? कारण आपल्या जागेत आपल्याला पायऱ्या करायच्या नाही आहेत. आपल्या जागेत आपल्याला पूर्ण बांधकाम करायचं आहे आणि त्याचा आनंद घ्यायचा आहे. आणि मग नाल्या पायऱ्या आपण नाल्यावरती सरकव, रस्त्यावरती सरकव, अशा पद्धतीची आपल्या सुविधाची, आपल्या सोयीची सुविधा आपण करून घेतो. आणि त्याच्यात जर कुणी आडवं आलं तर मग पुढारी आहेतच, त्यांच्यावरती आपला दबाव आहेच, नाही का? नगरसेवक आहेत, बाकी छोटे मोठे पुढारी आहेत, पुढच्या निवडणुकीतले जे इच्छुक लोक आहेत, त्यांच्यावरती आपण दबाव आणतो की बघा हे आमच्या पायऱ्या काढायला चालल्यात, नाल्या काढल्या चालल्यात, यायचं नाही का पुन्हा तुम्हाला मतदान मागायला, झालं का एवढ्यावर, भागलं का तुमचं, या पुन्हा मतदान मागायला, मग दाखवतो. मग अशा पद्धतीचा दबाव आपणच लोकांवरती आणतो. मग त्या पायऱ्या ते सगळं आपण केलेलं तसंच ठेवलं जातं नालीवरती, आणि पुन्हा मग पाऊस पडला की आपणच पुन्हा त्यांच्यावरती टीका करतो. माझं म्हणणं काय आहे की एका कुठल्या तरी बाजूला आपण उभे राहू. जर का आपण हे केलं असेल, नालीवरती पायऱ्या, नालीवरती फरशा, नालीवरती कॉन्क्रीट जर आपण केलं असेल तर मग महापालिकेवरती पुढाऱ्यांवरती टीका करू नका. त्यांच्यावरती दबाव दबाव म्हणून आपण ते कायम ठेवलेलं असतं. त्यांची तर इच्छा असते महापालिका प्रशासनाची की सगळ्या पद्धतीची अतिक्रमणं काढली जावीत, पण आपण काढू देत नाही, आपण त्यांच्यावर दबाव आणतो. आणि जर अतिक्रमण काढायला घेतली तर मग सोशल मीडिया आहे, छोटे मोठे पत्रकार आहेत, त्यांना धरून लगेच त्याची बातमी, गोरगरीब लोकांवरती कसा अन्याय होतो वगैरे आपण हे सुरू करतो. हरकत नाही, ते पण हरकत नाही. तुम्हाला जर जागा कमी असेल तर तुम्ही काय करणार, हा एक प्रश्न तुमच्यासमोर आहे. मग जर तसं असेल तर मग हे सहन करूया की जे रस्त्यावरून पाणी वाहत चाललेलं आहे, नदीचं स्वरूप रस्त्यावरच्या पाण्याला आलेलं आहे, वाहनं वाहून चाललेली आहेत, काहीतरी एक आपल्याला सहन करावं लागेल. बघा, कुठली जबाबदारी कुणी एकट्याची असत नाही, न पुढाऱ्यांची एकट्याची असू शकते, न प्रशासनाची एकट्याची असू शकते, न नागरिकांची एकट्याची असू शकते. जोपर्यंत या सगळेजण एकत्र येऊन मोठ्या मनाने ह्या सगळ्या व्यवस्था दुरुस्त करण्याकडे लक्ष देणार नाहीत किंवा त्याच्यासाठी एकत्र येणार नाहीत, थोडासा त्याग करणार नाहीत, थोडंसं सहन करणार नाहीत, तोपर्यंत ही व्यवस्था दुरुस्त आणि सुरळीत होणार नाही. समाजाने सुद्धा जागरूक होण्याची गरज आहे. दरवेळेस प्रशासनाला आणि राजकारण्यांना जे आपण दोष देतो ते जरूर द्यावे, ते चुकल्यानंतर त्यांच्यावर त्यांना दोष देऊ नयेत असं माझं म्हणणंच नाही, परंतु आपल्या जबाबदाऱ्यासुद्धा आपण पार पाडल्या पाहिजेत, हेही तेवढंच मोठं सत्य आहे. माझ्या घराच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला ज्या नाल्या आहेत त्याच्यावरती संबंधित ज्यांनी कुणी घरं बांधलेली त्यांनी कॉन्क्रीटचा बेड करून टाकला आहे. फक्त माझ्याच घराच्या बाजूची नाली अजून उघडी आहे.
कारण त्याच्यातनं पाणी बेड करून टाकलं, पाणी जाईल कुठून? लोक म्हणतात चेंबर केले जातात, पण लोक हे विसरतात की चेंबर हे पावसाचं पाणी जाण्यासाठी नाही, तर नाली कधी जर तुंबली तर स्वच्छतेसाठी ते चेंबर असतं. त्याच्यामुळं नाल्या ह्या आता तुम्ही जर बेड केलं तर त्याच्या बाजूनी तरी पावसाचं पाणी रस्त्याचं त्याच्यामध्ये जाण्यासाठी सांद ठेवा, जागा ठेवा, काहीतरी सोय करा. काठोकाठ पूर्ण जर तुम्ही ते बेड करून आणि फरशा करून जर त्याला बंद केलं तर रस्त्यावरचं पावसाचं पाणी नालीत जाईल कसे? आणि मग जाणार नाही तर ते रस्त्यावरूनच वाहल्याशिवाय राहणार नाही, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. असे एक ना अनेक विषय आहेत की ज्याच्यामुळे आजही आपण परिस्थिती अनुभवत आहोत. पूर्वी का पाऊस पडत नव्हता का? पूर्वी पाऊस पडत होता, कदाचित त्याच्यापेक्षा मोठमोठे पावसाळे पूर्वी असायचे, परंतु अशी परिस्थिती कधी पूर्वीचे लोक अनुभवायचे नाही. त्याचं कारण होतं डांबरी रस्ते होते, माती मोकळी होती. आज तर शहरामध्ये कॉन्क्रीटचं असं जंगल झालंय की पडणाऱ्या पावसाला मुरायला जागाच नाही, म्हणून ते वाहत आहे. आज ओपन स्पेसेस ओपन स्पेस नाही आहेत. आपल्या स्वतःच्या कंपाऊंड वॉलमध्ये अंगण कुठं शिल्लक आहे, माती कुठं शिल्लक आहे, सगळीकडे आपण फरशी करून टाकलेली आहे. मग आपल्या स्वतःच्या परसामध्ये, आपल्या स्वतःच्या कंपाऊंड वॉलमध्ये, आपल्या स्वतःच्या गच्चीवरती जे पाऊस पडतो तो आपल्या कंपाऊंड वॉलमधून बाहेर येऊन रस्त्याने वाहतो, कारण आपल्या स्वतःच्या कंपाऊंड वॉलमध्ये पाणी मुरायला जागा शिल्लक नाही आहे. तुम्ही स्वतः थोडंसं पहा की स्वतःच्या घरामध्ये तुमच्या काय परिस्थिती, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पाणी मुरेल कुठं, ते फरशीवरून वाहून पुढे जाते, कारण माती कुणालाच नको आहे. पायाला माती लागलेली सुद्धा आज आपल्याला सहन होत नाही, अशी आपली परिस्थिती आहे. माती कुणालाच नको आहे. सगळीकडे फरशा पाहिजे, स्वच्छता पाहिजे, घाण नाही पाहिजे आपल्याला, माती नाही पाहिजे आपल्याला. मग हे ह्याचे हे फळ आहेत जे आज आपण भोगतोय. मग आपण जर ते स्वीकारलं असेल तर आपण हेही स्वीकारावं. जर ते आपल्याला हवं असेल तर याचा त्रास आपण थोडासा सहन करावा, असं माझं तुम्हाला म्हणणं आहे. एकूणच राजकारणी असतील, प्रशासन असेल आणि जनता असेल किंवा लोक असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन आपापल्या परीनं जे काही करणं शक्य असेल ते करावं, तरच ही सगळी अव्यवस्था, ही सगळी परिस्थिती दूर होईल. नाही तर याच पद्धतीच्या परिस्थितीला आपल्याला वारंवार सामोरं जावं लागेल. आता मी आपल्या नाल्यांच्याबद्दल बोललो. नाला सफाईला आता कामगार मिळत नाही आहेत, म्हणून आपण पाहतो सगळीकडे जी सी बीने नाले खोदले जातात. आणि जी सी बीचा जे सगळ्यात छोटा बूम असतो ज्याच्याने नालीतला कचरा काढला जातो तो साधारणतः अडीच फुटाचा असतो. त्याच्यामुळे इथून पुढं महापालिका प्रशासनाला जेव्हाही नाल्या करायच्या असतील तर त्या कमीत कमी साडेतीन फुटाच्या नाल्या त्यांना प्लॅनमध्ये कराव्या लागतील. गल्लीतले सुद्धा रस्ते कमीत कमी साडेतीन फुटाच्या रुंदीचे करावे लागतील, कारण अडीच फुटाचा बूम आणि इकडे सहा इंच आणि इकडे सहा इंच जागा तरी त्याला लागेल ना तिथं फिरायला वावरायला. त्याच्यामुळे कमीत कमी साडेतीन आणि जास्तीत जास्त चार फुटाच्या नाल्या सगळीकडे कराव्या लागतील. म्हणजे जर चार फुटाची नाली इकडून आणि चार फुटाची नाली तिकडून आणि मध्ये एक पंचवीस फुटाचा रस्ता हा गल्लोगल्ली जरी तुम्हाला ठेवायचा असेल तर पंचवीस आणि आठ साधारणतः हे तेहतीस फूट होतं. म्हणजे टोटल जी रुंदी असते प्लॅनिंगमध्ये ती आता पस्तीस फुटाची आपण केली तरच पुढच्या काळामध्ये नाल्यामधनं पावसाचं पाणी वाहण्याची व्यवस्था होईल, नाल्या स्वच्छ करणं सोपं जाईल. याच्यासाठी महापालिका स्तरावरती प्रशासनाने अतिशय गंभीर उपाययोजना करण्याची गरज आहे. टाउन प्लॅनिंग हा जो विभाग महापालिका आणि नगरपालिका स्तरावरती प्रशासनामध्ये असतो तर तो काय करतो नेमकं, टाउनची कोणती प्लॅनिंग तो करतोय असा प्रश्न पडावा. टाउन प्लॅनर ही जी व्यक्ती त्या पदावरती असते किंवा या पदावरती जी व्यक्ती असते, टाउन प्लॅनर या पदावरती जी व्यक्ती असते ती कसली प्लॅनिंग करते, तो कसला प्लॅनर आहे असा प्रश्न महापा म्हणजे शहरातल्या लोकांना पडावा अशी ही विदारक परिस्थिती आहे. टाउन प्लॅनर फक्त मला असं वाटतं की ज्या फायली त्यांच्याकडे येतात त्यांचा हिशोब करून त्यांना मंजुऱ्या देणं आणि त्यांना पुढं सरकवणं असा अर्थपूर्ण कारभार फक्त टाउन प्लॅनर करत असावेत असं मला वाटतं. कसल्याही प्रकारची टाउन प्लॅनिंग हे टाउन प्लॅनर करतात असं कुठल्याच शहरात वाटत नाही. इतकं ते तकलादू पद मला असं वाटतं की महापालिकेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये किंवा शहराच्या स्तरावरती आयुक्त किंवा सी ओचं सुद्धा पद एवढं महत्त्वाचं नाही जेवढं हे टाउन प्लॅनर हे पद महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं टाउन प्लॅनर या पदावरती अतिशय सक्षम आणि चांगले लोकांना राजकारण्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जे महापौर असतील, जे नगराध्यक्ष असतील, जे स्थानिकचे आमदार असतील त्यांनी आवर्जून या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की नगरपालिका, महापालिका किंवा नगरपंचायत जे जिथं कुठं हे पद असेल किंवा पोस्ट असेल त्या प्रत्येक ठिकाणी सक्षम आणि चांगले आणि व्हिजन असणारे लोक, दृष्टी असणारे लोक त्या ठिकाणी नेमले पाहिजेत. फक्त फायली क्लिअर करून अर्थपूर्ण कारभार करणारे लोक तिथं आणून चालणार नाही. अतिशय दुर्लक्षित असं हे पद आहे टाउन प्लॅनर, खरंच सांगतो, जे की सगळ्यात महत्त्वपूर्ण पद आहे ते ते अतिशय दुर्लक्षित आहे. त्यामुळे ते सुद्धा पद व्यवस्थित करणं हे खूप गरजेचं आहे आणि ते नीट केल्याच्या शिवाय या शहरातली ही परिस्थिती सुधारणार नाही. कचरा आपण टाकतो, प्लास्टिकची बाटली तर अशी पितून फेकून देतो, ती कुठं चालली काय व्हायला लागली याच्याकडे आपलं लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे नाल्या तुंबण्याचं प्रमाण सगळीकडे वाढलेलं आहे. म्हणजे खूपशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टींकडे दुरुस्ती होण्याची गरज आहे. परंतु माझी नागरिकांना लोकांना विनंती आहे, कारण त्रास तुम्हाला आणि मला होतो सगळ्या या गोष्टीचा, त्याच्यामुळे आपल्याला विनंती जास्त राहील की आपण प्रशासन आणि राजकारणी यांच्यासोबत मिळून आपणही त्याच्यामध्ये काय आपण हातभार लावू शकतो याचा सत्सद विवेक बुद्धीने अतिशय प्रामाणिक अंतःकरणाने आपण विचार करावा आणि तेवढं योगदान आपल्या वतीनं आपण नागरिक म्हणून प्रशासनाला आणि पुढाऱ्यांना द्यावं. त्यांनी जर कुठं अतिक्रमण काढत असतील, कुठं जर नीटनेटकं काम करत असतील तर त्यांना विरोध करू नये, राजकारण्यांवरती आपण दबाव आणू नये, यायचं नाही का पुन्हा मतदान मागायला अशा पद्धतीची भाषा आपण वापरू नये, उलट त्यांना सहकार्य करावं आपल्या परीने जे होईल ते, कारण शेवटी त्रास तर आपल्यालाच होतो आणि ते सहनही आपल्यालाच करावं लागतं. त्यामुळे आपण आपल्या परीनं जितकं योगदान होईल तितकं योगदान द्यावं आणि प्रशासन आणि राजकारणाने आपण या तिघांनी मिळून ही सगळी व्यवस्था सुरळीत करावी, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला या गोष्टींचा त्रास कमीत कमी होईल किंबहुना होणारच नाही. धन्यवाद.